खाजगी आस्थापनेमध्ये प्रशिक्षण घेत आहेत अशा उमेदवारांची उपस्थिती हजेरी नोंदविण्यासाठी सदर उपयोजन करण्याची कार्यवाही ही अनुषंगिक सूचनांच्या आयुक्त जे आहेत कौशल्य विकास रोजगार उद्योजकता यांच्या स्तरावरून स्वतंत्र आदेश निर्गमित करण्यात येईल. आणि म्हणजे यामध्ये नेमकं हजेरी कशी असावी, ते ॲपचा वापर, त्याची एक माहिती पुस्तिका कशी असावी याबाबतची बाब हे याबाबतचे एक पत्र स्वतंत्र आयुक्त रोजगार उद्योजकता या विभागामार्फत करण्यात येईल असे सूचित करण्यात आले आहे. तसेच सदर उपयोजन करताना संबंधित उमेदवाराचा तपशील म्हणजे जो खाजगी आस्थापनेमध्ये जो प्रशिक्षणार्थी आहे त्याचा तपशील, त्याचा भ्रमणध्वनी क्रमांक, आधार क्रमांक, प्रवर्ग व कार्यप्रशिक्षणाची स्थळ इत्यादीची पडताळणी करण्याबाबत म्हणजे जो आता जे प्रशिक्षणार्थी खाजगी आस्थापनेत आहे तर त्याचा आधार क्रमांक, त्याचं नाव, त्याची शैक्षणिक पात्रता ह्या ज्या बाबी आहेत, तसेच त्याचा प्रवर्ग व कार्यप्रशिक्षणाचे स्थळ याबाबत आता पडताळणी देखील करण्यात येणारची दक्षता देखील आयुक्त रोजगार कौशल्य विभाग व उद्योजकता विभाग यांच्या वतीने करण्यात येणार आहे. तरी उक्त उपयोजनांचा वापर केल्यानंतर म्हणजे वरील जे आता आपण माहिती ऐकलेली आहे आधार एनेबल सिस्टमने जे हजेरी घेण्यात येणार आहे तर या प्रशिक्षणार्थ्यांच्या हजेरी पत्राची अचूकता यामुळे कळेल, तसेच सुलभता आणि विद्या वेतन अदा करण्याची लागणाऱ्या वेळेत होणारी बचत इत्यादी बाबत अहवाल आयुक्त कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता यांनी तीन महिन्यानंतर शासनाला सादर करायचा आहे. म्हणजे बघा, रोजगार उद्योजकता विभागाच्या वतीने हे जे सिस्टम राबविण्यात येणार आहे म्हणजे एकूण विद्यार्थ्यांच्या पन्नास टक्के खाजगी आस्थापनेत जे प्रशिक्षणार्थी आहे त्यांचं मोबाईल ॲप्लिकेशन बेसनुसार आता हजेरी पत्रक भरण्यात येणार आहे. याचा एक फायदा असा होणार आहे की उपस्थिती हजेरी पत्रक वेळेमध्ये पोहोचेल आणि विद्यार्थ्यांना पेमेंटकरता जो विलंब होत होता तो आता होणार नाही. म्हणजेच बायोमॅट्रिक सिस्टमद्वारे हजेरी शासनापर्यंत पोहोचल्यानंतर त्याचे पेमेंट जे आहे हे वेळेत होईल. त्याकरता बघा विकसित केलेल्या भ्रमणध्वनी उपयोजन म्हणजेच मोबाईल ॲप्लिकेशन याकरिता बघा पंचावन्न हजार प्रशिक्षणाकरता प्रायोगिक तत्वावर वापर करण्या करण्यात येणार आहे. म्हणजे जवळपास पंचावन्न हजार प्रशिक्षणार्थी जे आहेत यांचा या सिस्टमद्वारे हजेरी पत्रक भरण्यात येणार आहे. प्रस्तुत प्रयोजनाकरता येणारा खर्च मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या अंमलबजावणीसाठीच्या जो नऊ जुलै दोन हजार चोवीसचा जो शासन निर्णय आहे त्यातील अनुक्रमांक सात अन्वये उपलब्ध करून देण्यात आलेल्या प्रशासकीय खर्चातून करण्यात यावा. म्हणजे जो नऊ जुलैचा जो शासन निर्णय आहे त्या अंतर्गत करावयाच्या कार्यवाहीबाबत यामध्ये सांगितलेलं आहे की हा जो मोबाईल बेस ॲप्लिकेशन यासाठी जो अडतीस लाख चौऱ्याण्णव हजाराचा जो खर्च आहे तो कशा प्रकारे करायचा आहे. तसेच सदर खर्च झेड ए बावीस तीस कामगार व सेवायोजन झिरो दोन सेवायोजन झिरो झिरो चार संशोधन सर्वेक्षण व सांख्यिकी झिरो एक सेवायोजन रोजगार उपलब्धता विषयक माहिती व युवक रोजगार विषयक सेवा शिष्यवृत्त्या व विद्यावेतने व लेखा शीर्षकाखाली म्हणजे जे आर्थिक वर्ष आहे दोन हजार चोवीस आणि पंचवीस या आर्थिक वर्षाकरता मंजूर अर्थसंकल्पीय जे तरतुदीमधून भागविण्यात यावा अशा देखील सूचना या पत्राद्वारे करण्यात आलेल्या आहेत. तर बघा, आणखी त्यामध्ये नमूद केलेला आहे, सदर शासन निर्णय वित्त विभागाच्या संदर्भ एक म्हणजेच दहा एप्रिल दोन हजार पंधरा अनुसार वित्तीय अधिकार नियम पुस्तिका एकोणीसशे अठ्याहत्तर उप उपविभाग तीन परिच्छेद सत्तावीस दोन अ अन्वये प्रशासकीय विभागांना प्रदान करण्यात आलेल्या अधिकारांचा वापर करून निर्गमित करण्यात येत आहे. आणि सदर शासन निर्णय हा जो आहे हा महाराष्ट्र शासनाच्या म्हणजे Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर देखील उपलब्ध करून देण्यात आला असून त्याचा सांकेतिक क्रमांक देण्यात आलेला आहे दोन हजार पंचवीस झिरो बत्तीस, त्यानंतर बघा एक्क्याऐंशी ब्याऐंशी चौवेचाळीस ब्याऐंशी चाळीस असा हा या शासन निर्णयाचा सांकेतांक क्रमांक आहे. हा शासन निर्णय डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. आणि बघा या या जो शासन निर्णय आहे यामध्ये प्रदीप सा शिवतारे कार्यासन अधिकारी महाराष्ट्र शासन यांची डिजिटल स्वाक्षरी आहे. अशा प्रकारचा जो हा शासन निर्णय आहे हा आपल्याला रोजगार उद्योजकता विभागाच्या माध्यमातून.